आज ना आदिराच्या पप्पांना वरण भाताचा कंटाळा आलेला आहे. आल्या आल्या विचारलं जेवण काय केलंस? म्हणलं आहे मम्मी वगैरे बड्डेला गेल्यात. म्हणलं आपल्याला दोघांना जेवण आहे, म्हणलं वरण भात चपाती वगैरे आहे, दुपारची भाजी वगैरे. तर मला आलेले म्हणजे तूच खा, मला काय नको ते. बरं म्हणलं ठीक आहे, मग काय करणार, भुर्जी करू का? तर नको म्हणजे भुर्जीही नको, दुसरं काहीतरी कर मला. मग म्हणलं एक पावशेर चिकन घेऊन या, तुम्हाला छान मस्त टोमॅटो राईस मी करून देते आज. म्हणलं ठीक आहे, म्हणजे घेऊन आलेले आहेत. सो साहित्य काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते त्यासाठी. तर इथे बघू शकता छान मस्त चिकन आणलेलं आहे, त्याने पावशेरच चिकन आणलेलं आहे, छान मस्त धुवून घेतलेलं आहे. बाकीचं साहित्य दाखवते. ओला मसाला काय काय घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट करणार आहे, टोमॅटो पण पेस्ट करून घेणार आहे आणि कांदा बारीक चिरलेला उभा कांदा आहे. तर खडा मसाला काय काय घेतलेले आहे, दालचिनी आहे, लवंगा, थोड्या मिरे आहेत, एक मोठी वेलची आहे, हे चक्री फूल आणि तमालपत्री, हे आपलं खडा मसाला साहित्य आहे. सो हे सगळं छान मस्त घेतलेलं आहे साहित्य मी एवढं सगळं दाखवायचे राहिले तुम्हाला. हे आपले प्लेन साधे तांदूळ आहेत, असं वेगळं असं काय नाही. तुम्हाला जे रेग्युलर तांदूळ हवे आहेत ते तुम्ही तांदूळ घेऊ शकता. हे रेग्युलर तांदूळ आहेत, आमच्या घरात जो स्वयंपाक होतो ते तांदूळ आहे. ते चांदतरी म्हणून तांदळाचं नाव आहे. आणि हे पूर्वीचं मेजरमेंट आहे बघा, मापटं म्हणतात त्याला. ह्या मेजरमेंटने मी घेतलेला आहे, अर्धा किलो होईल एवढं तांदूळ घेतलेलं आहे, कारण नुसता भातच खायचा मला अर्धा किलो तरी ॲटलिस्ट पाहिजे. सो चला रेसिपीला आपण स्टार्ट करू. त्याआधी ह्याची पेस्ट करून घेऊ छान मस्त. अद्रक लसूण आणि टोमॅटोची पेस्ट करून घेते छान. हा मला वाटते हा राईस जो आहे तो आमची कल्याणची मम्मी आहे, आमची चुलती, तिच्याकडून मी हा शिकलेला आहे. चला हे पटकन बारीक करून घेते मिक्सरला दोन मिनटात. तर इथे बघू शकता छान मस्त पेस्ट करून घेतलेली आहे. चला नेक्स्ट करू आपण आता. ह्या ह्या या पोराला बघून मला सगळं करायचं आहे. ह्याला थोडा वेळ जरा टी व्ही लावून दिलेली आहे, कारण मला स्वयंपाक करायचा होता. याला घ्यायला कोण आहे, ह्याला बघत बघत मला सारखं किचनमधनं बाहेर या आत या असं करावं लागतं. छान मस्त मी कुकर गरम करून घेतलेला आहे. आज जे आहे ते काय म्हणतात लापसी करपलेला आहे, ते थोडं निघलेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. त्यानंतर मी तर गरम पाणी करून घेतलेलं आहे. तुम्ही कोणताही मसाले भात करा किंवा कोणताही फोडणीचा भात तुम्ही केला तर गरम पाणी घातलं की पटकन भात होतो. सो त्याच्यासाठी आधी गरम पाणी करून घ्यायचं. इथं माझ्याकडं तेल संपलं होतं, तेलाची पिशवी फोडलेली आहे. प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर वापर झाला पाहिजे असं मला तरी वाटतं. सो ही पिशवी मी फेकून देत नाही. जेव्हा आपलं चपातीचं पीठ मळतो आपण सकाळचं, तेव्हा अंदर में घुसाने का और पुसून घेणे का असं काम असते, मग फेकून देत नाही मी ही पिशवी. पुरेपूर वापर झाला पाहिजे आपला ह्याचा.
असं चला, ह्याच्या नादात आपलं दुसरं काम राहतंय. तीन जे आपले तेलाचं मेजरमेंट असतं तुम्हाला दाखवते ते. हे तेलाचं जे मेजरमेंट आहे मला वाटतं हे प्रत्येकाच्या घरोघरी प्रत्येकाच्या किटलीत हेच मेजरमेंट असावं असं मला वाटतं. हे खूप जुन्या काळातलं मेजरमेंट आहे पण प्रत्येकाच्या किटलीत तरी असावं. सो असो, हे जे मी काय म्हणतात चार हे जे आहेत ते मेजरमेंट मी त्याच्यात टाकलेले आहेत. ते बघू शकता. छान मस्त तेल कडू द्यायचं. त्यानंतर आपला जो खडा मसाला आहे तो आपण टाकून घेऊ याच्यात. चांगलं कडकडू देऊया आपण हे. मग ह्याच्यात कांदा टाकणार आहोत. यात थोडीशी मी जिरे पावडर ॲड करणार आहे. यात थोडीशी हळद टाकू. कांदा आपला लालसर भाजून झालेला आहे. आता टोमॅटोचे पेस्ट केला ते टाकू आपण ह्याच्यात. ह्यातच आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि मोस्ट म्हणजे आहे ती मी ह्यातच लाल तिखट ॲड करणार आहे. तीन स्पून जे आहे ते टाकलेलं आहे मी. हे छान मस्त हलवून घेऊ आणि तेल सुटूपर्यंत छान भाजून घेऊ. मस्त तेल सुटूपर्यंत एक पाच मिनिटं त्याला भाजून घेते. तोपर्यंत इकडं लक्ष देऊन येते. आदिराज काय करायला लागलाय, सारखं मला आत बाहेर करावं लागायला लागले. साहेब बघू शकता टी व्ही बघायला लागलेले आहेत. अधिराज असं सारखं आत बाहेर करावं लागा लागले मला अधिराजसाठी, कारण घरी कोण असले एक मास्क काहीतरी प्रयोग करावा लागतो मला. हो, तुम्ही म्हणत असाल तू चिकन मॅग्नेट का करून घेतले नाहीस, तर मला काय आठवत नाही तिने कधी असं मॅग्नेट वगैरे करून घेतलेलं. सो हे चिकन जे आहे ते आपण आता त्यात टाकूया. मसाला आपला छान भाजला असेल आता छान मस्त तेल सुटूपर्यंत आपण हा मसाला भाजलेला आहे. त्यात चिकन टाकून घेऊयात आपण. हे चिकन जे आहे ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आणि चिकन टाकल्यानंतर एक पाच मिनिट त्याला मॅग्नेट होण्यासाठी आपण म्हणजे तेलात ते छान मिक्स होऊ दे मसाल्यामध्ये. त्यानंतर आपण ह्याच्यात तांदूळ टाकणार आहोत. चिकन बघू शकता आपलं छान मस्त तेल सुटलेलं आहे. चिकन पण छान मस्त मऊ झालेलं आहे त्याच्यात, बघू शकता. सो आपण ह्यात आता भात टाक काय म्हणतात सॉरी तांदूळ टाकणार आहोत. तर इथं तांदूळ टाकून मी काय म्हणतात छान मस्त हलवून घेतलेलं आहे. एक पाच मिनिटाचं ह्याला आपण ब्रेक देऊ आणि नंतर पाणी ओतू. तर आपल्याला काहीही वाया घालवायचं नाही आहे. सो मिक्सरचं भांडं हे मी धुवून पाणी ओतणार आहे ह्याच्यात. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही ठेवू शकता. पाणी टाकून एकदा छान मस्त हलवून घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत झाकण लावायचं नाही. उकळी येऊ दे ह्याला एक छान मस्त आणि मग झाकण लावू आपण. तर इथं छान तर इथे छान मस्त उकळी आलेली आहे. शेवटला आपण ह्याच्यावर तो भरपूर अशी कोथिंबीर टाकू आणि झाकण लावून मस्त दोन शिट्ट्या देऊन घेऊ. म्हणजे बघू शकता छान मस्त टोमॅटो राईस आपला तयार आलेला आहे. मी खाऊन घेते, आदर्श बाप्पा नंतर जेवतो म्हणायला लागलेत. सो चला, तुम्हाला कसं वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.